नमस्कार फेसबुक मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे उद्या तेवीस नोव्हेंबर महाराष्ट्रात विधानसभेचा निकाल उद्या जाहीर होतोय त्याच अनुषंगाने आता आपण सध्या बार्शीतील <coughs> या गोदामात आहोत जिथं बार्शी विधान सभेसाठी जो निकाल आहे तो उद्या या ठिकाणाहून जाहीर होणार आहे त्यासाठीची ही तयारी बघतोय आपण या ठिकाणी चौदा टेबलांवरती ही जी मतमोजणी होणार आहे ती चौदा टेबल या ठिकाणी असणार आहेत आणि पोस्टल साठी दहा असे हे टेबलांवरती मतमोजणी होणार आहे सकाळी आठ वाजता खऱ्या अर्थाने मतमोजणीला सुरुवात होणार आहे पोस्टल मतदान जे आहे ते पहिल्यांदा काउंट होणार आहे मोजणी होणार आहे त्यासाठी दहा टेबल जे आहेत ते पोस्टर मतदानासाठी या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत या शासकीय बोधामध्ये उद्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि खरंतर वार्षिक विधानसभेच्या आमदाराची प्रतीक्षा आहे ती उद्या संपणार आहे दुपारी दोनपर्यंत चित्र जवळपास स्पष्ट होण्याची आशा आहे असं एकूण चौदा मजबुतीचे टेबल आहेत त्याच्या चोवीस फेऱ्या होणार आहेत या चौदा टेबलवरती हो चोवीस फेऱ्या होणार आहेत या चोवीस फेऱ्यामधूनच बार्शी जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे ते पोस्टल मतदान जे पोस्टल मतदानच्या ज्या दहा काउंटिंग आहेत यातून होणार आहेत खर तर निकालायला काही अवघी तास उरलेले आहेत आपल्यासोबत तहसीलदार आहेत मजबोजनीच्या अनुषंगाने प्रशासनाची जी तयारी होती ती पूर्ण झालेली आहे मतमोजणीकरिता जो कर्मचारी वर्ग अधिकारी वर्ग आपल्याला या ठिकाणी नियुक्त केलेला आहे तो जिल्ह्यातील इतर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी सरमिसळ प्रक्रिया करून या ठिकाणी पुरविण्यात आलेला आहे उद्याची जी आपली मतमोजणी प्रक्रिया असणार आहे त्याकरिता ई व्ही एमच्या मतमोजणीकरिता एकूण चौदा टेबल आम्ही त्या ठिकाणी निश्चित केलेले आहेत आणि जे पोस्टल मतपत्रिका असणार आहेत त्यांच्या मतमोजणीकरिता एकूण दहा टेबल आपण निश्चित केलेले आहेत सकाळी आठ वाजता सर्वप्रथम पोस्टलची मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होईल साडेआठ वाजता पोस्टलची जेव्हा सुरुवात झाल्यानंतर अर्धा तासाच्या नंतर साडेआठ वाजता आपण ई व्ही एमची आपली मतमोजणी प्रक्रिया सुरू करणार आहोत प्रत्येक टेबलवरती एक काउंटिंग सुपरवायझर एक काउंटिंग असिस्टंट आणि एक मायक्रो ऑब्जर्वर त्या ठिकाणी असणार आहेत तसेच पोस्टलकरिता यावेळेस आपण प्रत्येक टेबलकरिता एका अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांची पण असे दहा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आपण नेमलेले आहेत सर्व तयारी आपली पूर्ण झालेली आहे बाकीचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पूर्ण केलेलं आहे बाहेर आपण मीडिया कक्षा असेल बाकीचं कम्युनिकेशन सेंटर असेल त्याची तयारी आपण केलेली आहे जे काही सुरक्षिततेची जी खबरदारी घ्यायची ती आपण घेतलेली आहे आपल्या कॅम्पसच्या शंभर मीटरपर्यंत आपण पेडिस्ट्रेशन झोन त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे आणि या शंभर मीटरच्या परिसरामध्ये कोणालाही वाहन आणायला परवानगी नाही फक्त केवळ पादचारी मार्ग आपण त्या ठिकाणी घोषित केलेला आहे आणि मतमोजणी केंद्रामध्ये मग त्या ठिकाणी मतमोजणी प्रतिनिधी असतील उमेदवार असतील त्यांचे निवडणूक प्रतिनिधी असतील किंवा आमचे नियुक्त केलेले कर्मचारी असतील कोणालाही मतमोजणी केंद्रामध्ये मोबाईल असेल इलेक्ट्रॉनिक डिवाईस असेल कॅल्क्युलेटर ज्य। असेल या अशा इलेक्ट्रॉनिक डिवाईस आणायला प्रतिबंध त्या ठिकाणी ज् केलेला आहे सुरक्षिततेच्या अनुषंगाने थ्री टीयरची आपण या ठिकाणी रचना केलेली आहे शंभर मीटरवरती आपले लोकल पोलीस असणार आहेत गेट वरती आपल्याकडे एसआरपीएफ ची थी आपण त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे आणि स्ट्रॉंगरूमच्या आतमध्ये ज्या काउंटिंग हॉलमध्ये ज्या ठिकाणी आपण प्रवेश करणार आहोत त्या ठिकाणी सीआरपीएफ त्या थी ठिकाणी बंदोबस्त त्या ठिकाणी असणार आहे मी बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना पण विनंती करतो का विनाकारण कोणीही मतमोजणी केंद्राकडे त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये जो काही आपण वाहतुकीची रचना केलेली आहे अनुसरून आपण आपले वाहतुकीचे जे काही पर्याय आहेत त्या ठिकाणी वापरावेत मतमोजणी प्रतिनिधींना पण आपण त्या ठिकाणी महत्त्वाच्या सूचना देण्याबाबत आपण ऑलरेडी कॅन्डिडेट्स जे आहेत सगळे त्यांना आपण त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे उद्याच्या संपूर्ण प्रक्रियेसाठी बाशीच प्रशासन तयार आहे साधारणतः मतमोजणी किती वाजेपर्यंत पूर्ण होईल आपण ज्यावेळेस साडेआठ वाजता आपला पहिला राऊंड आपण सुरू करणार आहोत सुरुवातीचा सुरु जो पहिला मतमोजणीचा निकाल आहे एक साधारणतः दीड ते दोन तासामध्ये येईल आणि त्यानंतर अर्ध्या तासाला आपलं एक राऊंड त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे चौदा टेबल आपले आहेत तीनशे तेहतीस एकूण केंद्र आहेत त्यामुळे जवळपास चोवीस मतमोजणीचे राऊंड आपले त्या ठिकाणी होणार आहे पोस्टलची मतमोजणी आपण आठ वाजता सुरू करणार आहोत आणि एकदा का पोस्टलची मोजणी सुरू झाली का साडेआठ वाजता किती आहे पोस्टलचा आकडा किती आहे पोस्टल आतापर्यंत आपल्याकडे चौतीसशे सत्तर मतपत्रिका प्राप्त झालेल्या आहेत आणि जे ई टी पी बी एस आहे सैनिक मतदारांची उद्या आठ वादे आपल्याकडे जे येतील ते आपण घेणार आहोत म्हणजे जवळपास पस्तीसशे च्या जवळपास टोटल, टोटल कर्मचारी आहे टोटल आता या ठिकाणी जे कर्मचारी नियुक्ती केलेला आहे जे कर्मचारी मतमोजणी करीता नियुक्ती केलेलं साधारणतः दीडशेच्या जवळपास आपण नेमलेला आहे आणि जे थ्री टी टीआर सिस्टीम आहे त्यामध्ये मग शंभर मीटर वरती त्या निकषाप्रमाणे आहेत कॅम्पस मध्ये त्या पण पद्धतीचे गेट वरती त्या निकषाप्रमाणे आहेत आणि गेट वरती पण आपल्याकडे त्या निकषाप्रमाणे बंदोबस्त ओके थँक्यू